आंबेडकरी चळवळीमध्ये, साहित्य चळवळीमध्ये ज्यांच्या कवितेचा दबदबा आहे आणि उठाव मंचामार्फत अख्ख्या महाराष्ट्रभर ते फिरतात, असे आमचे बबनदादा यांनी येथे यावं. मी त्यांना विनंती करतोय, बबनदादा या प्लीज. बबनदादासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊया. अरे आत्ता पुढे रंगत आली आहे कवी संमेलनाला.
एक शेर पेश करतो आणि एक छोटीशी कविता पेश करतो. घर से सताए हुए आए हैं यहाँ, नीट ऐका. घर से सताए हुए आए हैं यहाँ, अरे यहाँ भी सताओगे तो बेचारे जाएंगे कहाँ? ही वेळ तुमच्यावर येऊन नाही देणार मी, कारण आपण ज्या परिस्थितीतून इथून आलोय, 3:30 वाजता आलोय, तिथून आपण बसलेलो आहोत आणि लोक किती ऐकू शकतात त्याचं आपल्याला भान असणं फार गरजेचं आहे. खरं तर श्याम बैसाणे यांच्या एका फोनवर इथपर्यंत आलोय, त्यांच्या प्रेमाखातर आलोय आणि त्यामुळे इतका वेळ तग पण धरलाय. असो, एक छोटीशी कविता पेश करतो. ज्यांना ऐकायची त्यांना ऐका, ज्यांना नसेल ऐकायची आपसात बोललं तरी हरकत नाही. लोक कंटाळायचे तर आता काय करायचं. कविता अशी आहे, इथे सगळ्यांवर बोलून झालं, एका गोष्टीला मात्र फार दुर्लक्षित केलं जातं, त्यावर विषयावरती मी कविता बोलतो. आमची मुलगी सूत्रसंचालन करते, अशी मुलगीच आहे ती, नाचत पण, आणि सगळे ज्येष्ठ तिथे बसलेले आहेत. आपण एक विषय नेहमी दुर्लक्षित करतो, त्या विषयाची कविता मी आपल्यासमोर पेश करतो. कविता फार छोटी आहे, फक्त विनंती अशी आहे की ही कविता लिहिली मी स्त्रियांसाठी आणि ऐकायची पुरुषांनी, एवढं लक्षात ठेवा. हा, लिहिली स्त्रियांसाठी, ऐकायची पुरुषांनी. 2 मिनिटाचं फक्त कविता असते माझी, जास्त वेळ नाही. कवितेचं नाव आहे विश्वसुंदरी. ऐका आता, विश्वसुंदरी सगळ्यांना भानगड माहिती आहे, मी काय त्याचं विश्लेषण नाही करत. कविता ऐका, विश्वसुंदरी. मित्र बेटा जरा 2 मिनिटं बसली तर बरं होईल, तिच्यासाठीच कविता बोलतोय मी. डॉक्टर आश्लेषा, 2 मिनिटं फक्त कविता आहे, नंतर मला शिव्या दिल्या तरी हरकत नाही. विश्वसुंदरी.
मित्र तसा तो येतो अचानक वळवाच्या पावसासारखा. मित्र तसा तो येतो अचानक वळवाच्या पावसासारखा, भिजून जातो चिंब एखाद्या प्रश्नाच्या सरीत, कसा आणला गोत्यात अशा आविर्भावात गालातल्या गालात हसत हसत. असाच आला अचानक आणि बसता बसताच केला प्रश्न, तुला माहिती आहे का विश्वसुंदरी, तुला माहिती आहे का विश्वसुंदरी? मी म्हणालो हो, करून मनाची तयारी. मी म्हणालो हो, करून मनाची तयारी. तर तो म्हणाला सांग मग नाव एखादं तरी. तो म्हणाला सांग मग नाव एखादं तरी. मी म्हणालो बायको माझी. माझ्या उत्तराच्या धक्क्याने कोलमडता कोलमडता स्वतःला सावरीत माझ्याकडे अविश्वासाने पाहत म्हणाला, दुसरं लग्न बिग्न केलं की काय? मी म्हणालो नाही रे, तीच बायको. कोण? वहिनी आणि विश्वसुंदरी? त्रिकोणी चौकोनी चेहरा करीत त्याने विचारले. मी ठामपणे म्हणालो हो, तीच बायको, बायकोच. तीच सावरते रे सगळं घर आणि आवरते सुद्धा. तीच करते आपलं, मुलांचं, सासू सासऱ्यांचं, सगळ्यांचं, सगळ्यांच्या आवडीनिवडी पुरवते रे ती. सगळ्यांच्या आवडीनिवडी पुरवता पुरवता तिच्या स्वतःच्या काय आवडीनिवडी आहेत हेच विसरून जाते. आपण हे नाही कधी विचारत, साधी दखलही नाही घेत. तीच सगळ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद मानते. आपण संकटात सापडावं ती दुवा असते, आपण आजारी पडावं ती दवा असते. आपण संकटात सापडावं ती दुवा असते, आपण आजारी पडावं ती दवा असते, आपण कासावीस व्हावं ती झुळझुळणारी हवा असते. अरे आपल्यासाठी प्रत्येक दिवस ती नवा असते, आपल्यासाठी प्रत्येक दिवस ती नवा असते. सांग रे, जगात इतकं सुंदर दुसरं काय आहे का? सांग ना, जगात इतकं सुंदर दुसरं काय आहे का? का कुणा ठावे कधी नव्हे तो काहीच न बोलता मुसमुसत गेला, शर्टाच्या बाहीने डोळे पुसत पुसत गेला. इतक्यात कानावर पडला जगातला सगळ्यात गोड आवाज, अरे भाऊजी काहीच न घेता गेले. मी मनातल्या मनात म्हणालो, आज तो बरंच काय घेऊन गेलाय, आज तो बरंच काय घेऊन गेलाय. जय भीम.
खूप खूप धन्यवाद दादा. ही मोठी माणसं बघा, ही मोठी माणसं पण यांचे पाय जमिनीवर आहेत. कार्यक्रमासाठी फार लवकर आले आणि शेवटपर्यंत थांबतायत. योगायोगाने आंबेडकरी चळवळीतली फार मोठी मोठी लोक आलेले आहेत, मोठमोठे अधिकारी आहेत.